धाव पाव हा केला आई, अनाथांची तू छाया हो. अनवाणी मी चालत आलो, देवी तुला पुजाया हो. जी जी र जी, माझे आई तू ग, अंबाबाई तू ग. हे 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 हे. संकट येता उभी राहसी, सदैव आमच्या पाठी तू. संकट येता उभी राहसी, सदैव आमच्या पाठी तू. गाभाराही सोडून निघते आपल्या भक्तासाठी तू ग ग ग ग. माझे आई तू ग, अंबाबाई तू ग. हे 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 हे. तुझीच भजने तुझा जोगवा, तुझाच गोंधळ गाईन मी. तुझीच भजने तुझा जोगवा, तुझाच गोंधळ गाईन मी. लक्ष असू दे आमच्यावरती, लक्ष असू दे आमच्यावरती, भक्ती सुमने वाहीन मी. ग ग ग ग, माझे आई तू ग, अंबाबाई तू ग. हे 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 हे. या विश्वाला शांती देण्या घेच आता अवतार नवा. या विश्वाला शांती देण्या घेच आता अवतार नवा. तुझ्या रूपाने आम्हाला भुदे जगण्याचा आधार नवा. ग ग ग ग, माझे आई तू ग, अंबाबाई तू ग. हे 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 हे. धाव पाव हा केला आई, अनाथांची तू छाया हो. धाव पाव हा केला आई, अनाथांची तू छाया हो. अनवाणी मी चालत आलो, अनवाणी मी चालत आलो, देवी तुला पुजाया हो. ग ग ग ग, माझे आई तू ग, अंबाबाई तू ग. हे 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 हे.